नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या दिवस तुम्हाला खूप छान सुखाच्या आनंदाच्या जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरू सुरुवात करते. पाऊस महिन्यातली शुक्ल पक्षाचा दुसरा दिवस आणि चंद्रद चंद्रदर्शन रविवार एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी येत आहे, जो खूप खास खूप खास आहे मैत्रिणी. पाऊस महिन्यातली हा रविवार असल्याने या दिवसाच्या महत्त्व आणखीन वाढतो. आदरणीय गुरुजी सांगितले आहे की जर कधी कधी मिळ मिळाली आणि पाऊस महिन्यातला दुसरा दिवस रविवार आली तर तुम्ही या दिवशी अकरा गहू धान्याचा उपाय अवश्य करा, कारण असा शुभ संयोग फार वंचित घडतो. मैत्रिणी, तुम्ही या दिवशी या दिवशी अकरा गहू धान्याचा उपाय अवश्य करा. जर तुम्ही हा उपाय केला नसेल तर काही कारणे ते करू शकलं नसेल तर दुसऱ्या दिवशी हा उपाय चुकू नका. मैत्रिणी पहा, ह्या दिवस खूप खास आहे, खूप महत्त्वाचे आहे. असा दुसरी आले असं दिसून आले आहे की कधी कधी एखादी इच्छा जी गुप्त गुप्तीची विधीने पूर्ण होत नाही ती पौष महिन्यातली रविवार ऐका सध्या विधीद्वारे पूर्ण केलं जाऊ शक शकतो. अनेकांनी हा विधी आधीच केले आहे आणि त्याच्या फळ त्यांना नक्कीच मिळ मिळाले आहे. जर तुम्हालाही हा विधी रविवारी दुसऱ्या दिवशी किंवा चौथ्या दिवशी करायचा अशा असेल तर तुम्ही प्रथम ते काळजीपूर्वक समजून घ्यावे आणि ऐकावे. त्यानंतर तुम्हाला त्यांचे परिणाम नक्कीच दिसतील, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. मैत्रिणी, आम्ही तुम्हाला सांगितले की अकरा अकरा धान्याच्या गव्हाच्या धान्याच्या विधीने वर्णन केला आहे. हा विधी केल्याने तुमच्या घरात कोणत्याही प्रकारचे दुःख किंवा समस्या सुरू असल्या तरी तुम्हाला त्याच्या कारणही फळ कारणही फळ फळणार नाही. कारण काही असू शकतो ते पूर्वजने दोष, काल सर्पदोष किंवा इतर कोणतेही मंगल दोष असू शकतो. तर इतरही अनेक दोष आहेत, काहीही होऊ शकत शकतो. परंतु हा उपाय करण्यासाठी तुम्हाला स्वतःचा दोष ओळखण्यासा ओळख ओळखण्याचीही गरज नाही. तुमच्या घरात इतक्या दुःख आणि संकटामधील कारण शोध शोधण्याचीही गरज नाही. फक्त रविवारी हा उपाय करा, कारण हा एकच उपाय तुमच्या संपूर्ण कुटुंबात आनंद आणि शांती आणेल. तुमच्या घरात चांगल्या गोष्टी घडू शकतील. तुमच्या इच्छा काही असो, तुम्ही ते कसे करावे, ते कोणती करावे, कधी करावे आणि कसं करावे पहा. हा आपली अगदी सोपी आहे. फक्त आवश्यक गोष्टी काळजीपूर्वक समजून घ्या तर तरच तुम्ही हा उपाय असला आणावे. आणि त्याच्या आधी माझ्या त्याच्या आधी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असलं तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. या सर्वप्रथम या द्वितीय तिथीला हा आराधनाचा गहू उपाय कोणी करावे हे समजून घेऊ. तर घरातली सर्व सदस्य हा उपाय करायची गरज नाही. जर घरातली फक्त एकच मुख्य ज्येष्ठ सदस्य हा उपाय करेल त्या कुटुंबातील सर्व सदस्यांना हा उपाय करण्याचा फायदा मिळतो. पण ते ज्येष्ठ सदस्य कोण असेल, हा उपाय कोणी करेल तिथे आम्ही तुम्हाला सांगू की घरातली कोणतीही मोठी आई आणि बहीण हा उपाय करू शकता. घरातली सर्व सदस्यांनी त्यांची संपूर्ण कुटुंबासाठी हा उपाय करण्याची आवश्यकता नाही. घरातली मोठे आई आणि बहिणी फक्त एक आई आणि बहीण हा उपाय करेल त्यांच्या कुटुंबातल्या सर्व सदस्यांना हा उपायाचा फायदा मिळेल. जर काही कारण असतं मातांना जर बहीण घरी असेल किंवा हा उपाय करू शकत नसेल किंवा काही समस्या असेल तर भाऊ किंवा कुटुंबातली कोणतेही वडीलधार हा उपाय करू शकता. आई आणि बहिणीनं अर्थ असा होतो की आणि बहीण घरच्या लक्ष्मी आहे. जेव्हा घरच्या लक्ष्मी उपाय करते तेव्हा भगवान शिव नस शरणाने खूप लवकर प्रसन्न होतात आणि त्यांच्या फळ लवकर आणि मोठ्या प्रमाणात देतील. तर तुम्हाला हे समजलं असले तर असेलच. आता आपण हा उपाय कधी करायचा हे समजून घेऊया. या रविवारी द्वितीय तिथी आपण हा आरा अकरा गहू धान्याचा उपाय आधी करावे. तर हा उपाय करण्याचा सर्वोत्तम वेळ संध्याकाळी आहे. आता आपण त्यात संध्याकाळच्या वेळेस विशेष उल्लेख कारण काही कारण ह्या द्वितीय तिथी आहे आणि जसं तुम्हाला सर्वांना माहिती आहे प्रदोष काळ वेळ प्रदोष काळ वेळ जो आहे भगवान शिव आणि देवी पार्वतीच्या सर्व सर्वात प्रिय दिवस आहे. तर तो आम्ही संध्याकाळी हा घ हा गहू धान्याचा उपाय करू शकता. आणि जर तुम्ही सकाळी हे उपाय केलं तर तुम्ही सकाळी आठ ते अकरा अकराच्या आतमध्ये करू शकता. आणि जर तुम्ही संध्याकाळी करत असलं तर संध्याकाळी सहा ते आठ सात सात किंवा आठ वेळ तुम्ही ह्या उपाय करू शकता अस करू शकता. नक्कीच करा, तुमच्या सर्वोत्तम प्रय प्रयत्न करा, तुम्हाला नक्कीच निकाल दिसेल. तुम्हाला ह्या समजेल आहे समजत आहे की आता उपायाबद्दल बोलूया. गुरुजींनी हे गुरुजींनी सांगितले आहे की जर दुसरी तिथी रविवारी आली तर तुम्ही त्या दिवशी अकरा गव्हाच्या दाण्याचा उपाय केला पाहिजे. तुमचे आयुष्यात खूप कर्ज असेल, तुम्हाला खूप समस्या येत असतील, तुम्हाला खूप संकटात सामना करावा लागतील असेल, तुमच्या व्यवसायात आणि आर्थिक बाबतीत तुम्हाला वारंवार तोटा होत असेल तर हा उपाय उपयुक्त आहे. याचा अर्थ असा की तुम्ही हे जे काही करत त्यांना तुम्हाला न नुकसान होत आहे, मग तुम्ही हे केलंच पाहिजे. यासाठी तुम्हाला अकरा गव्हाच्या धान्याची आवश्यकता आहे. ठीक आहे. अकरा धान्य घेऊन केल्या क केल्यानंतर तुम्हाला तांदूळाच्या दाण्याची आवश्यकता असते. अकरा दाणे तांदूळ आणि अकरा दाणे गहू आणि तांदूळाच्या दोन तोंड नेते नेते आतो. आता तुम्ही विचारला भाऊ विचारला तुम्हाला गहू कुठे मिळतोय? तुम्हाला कोणतेही किराणा दुकानात गव्हाच्या दाणे मिळतील, ज्या आणि ते घेऊन या. बरोबर आहे का? तुम्हाला अकरा धान्य गहू आणि अकरा धान्य तांदूळ हवे आहेत. तुम्हाला तांब्याच्या तांब्याच्या भांड्या देखील घ्यावं लागतं. ते तांब्याच्या भांड्यात पाणी भरा. पाणी तुमच्या स्वतःच्या घरातून आल घरातूनच किचनमधलाच आणायला पाहिजे. आता हे सर्व साहित्य आणा, घ्या आणि प्रदोष काळात संध्याकाळी महादेवाच्या शिवलिंगावर जा. हा विधी करताना तुमच्या तोंड उत्तरेकडे ठेवा. आता मी तुम्हाला सांगणार असे असेलच करू क्रम काळजीपूर्वक ऐका. जर महादेवाला सर्वात जास्त प्रिय कोण असेल तर ती त्यांची छोटी मुलगी आहे, जिथे तिथे तिचे नाव माता अशोक सुंदरी आहे. ती तुमच्याकडे हा अकरा धान्य तांदूळ आहे. तुमच्या नाव आणि गोत्र म्हणत म्हणता तुम्ही हे ते अकरा धान्य तांदूळ माता अशोक सुंदरीला समर्पित करावे. बरोबर. तांदूळाच्या दाणे केल्यानंतर ना आम्ही तुमच्याकडे आल आलेले आलेली आहे. तांब्याच्या भांड्यातली पाणी अर्पण करायच्या नाही क कर कर करणार नाही. तुम्ही ते फक्त तिथे दिस दिसण्याच्या फुला फुला फुलालाच्या अर्पण करावे. हे पाणी इतर इतरत्र कुठेही अर्पण करू नये. न दे देवी अशोक सुंदरीच्या ठिकाणी न शिवलिंगावर तुम्ही ते पाणी फक्त तिथेच गेला जलाधारी जलाधारीवर अर्पण करावे. आता तुमच्याकडे गव्हाच्या अकरा दाणे शिल्लक आहेत तर तुम्ही द्वितीय तिथी प्रदोष काळ दशमन महादेवाच्या शिवलिंगावर तुमच्या विशेष इच्छा सांगून ते अकरा दाणे अर्पण केलं तर महादेव तुमच्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण करतील. अन्न अर्पण करून, विशेषतः गहू अर्पण करून आपल्या इच्छा पूर्ण होतात. आणि जर ते दिवस द्वितीय तिथी असेल तर त्यापेक्षा सुंदर योग योग असू शकतो तर तर नाही. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही सर्वांना ऐका, अतिशय खास अतिशय गोड उपाय केला पाहिजे हे लक्षात ठेवा. हा उपाय प्रदोष काळ दशमन केला पाहिजे. पहा, गुरुजींनी म्हटले आहे की भगवान शिवाच्या शिवलिंगावर तेहतीस कोटी देवी देवता वास करतात. जर आपण शिवलिंगासमोर शिवलिंगासमोर कोणतेही विधी केलं तर आपल्या सर्व देवी देवता आपल्यावर प्रसन्न होतात. तुम्ही हा विधी केलाच पाहिजे. पहा, सकाळी शुद्ध तूप वापरायच्या हवे, पण हे सर्व साहित्य घेऊन येत येतात मंदिराच्या दारात पोहोचाय तर पोहोचे तर तुम्ही तुमच्यासोबत आणलेला गोल वातीचा दिवा थेट दारावर लावावे. म्हणजे मंदिराच्या दारात प्रवेश करताना तुम्ही त्या गोल वातीचा दिवा थेट दारावर लावावे. आता हा दिवा लावताना तुमच्या इच्छा व्यक्त करा आणि बाराच्या नंतर अशीर उशीर करू नका. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर ना मैत्रिणी, जर आपण संध्याकाळी प्रदोष काळाबद्दल बोलल्या तर प्रदोष काळाच्या वेळी संध्याकाळी सहा वाजल्या सहा वाजे ते म्हणजे संध्याकाळी सहा ते सात सात वाजे कोणा म्हणजे प्रदोष काळ तुम्ही हा उपाय संध्याकाळी सात ते आठ दुश्मन देखील करू शकता. म्हणजे तुम्ही हा उपाय संध्याकाळी सहा ते आठ ते वेळात कधीही करू शकतात, कोणत्याही अडचणी नाही. आजच्या व्हिडिओ आपण तुमच्या विविध इच्छा पूर्ण करण्यासाठी वापरलं जाणारे तीन उत्तम उपायाबद्दल जाणून घेऊया. हे उपाय तुमच्या सर्व आर्थिक समस्या दूर करतील. जर तुम्हाला नोकरी शोधण्याच्या अडचणी येत असेल, तुमचा व्यवसाय नीट चालत नसेल किंवा तुम्ही नोकरी शोधण्यासाठी संघर्ष करत असतील, तुमचा व्यवसाय नीट नस चालत नसेल किंवा तुम्हाला तुमच्या घरात सुख आणि समृद्धी पाहायचा असेल तर हे न चमत्कारिक उपाय तुमच्या आयुष्यातील सर्व समस्यावर माता मात मत करण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. मैत्रिणी, चला पाहूया, पहिल्यांदा उत्तम उपायाबद्दल जाणून घेऊया. मैत्रिणी, जर तुमच्या एखादी इच्छा पूर्ण राहिलेली असेल, तुम्ही वेगवेगळे उपाय करून थकल्या असतील पण तुम्हाला असे वाटतं वाटत असेल की भगवान शिव तुमचे ऐकत नाही किंवा तुमच्या घरात खूप आर्थिक समस्या आहेत आणि तुम्हाला तुमच्या घरी अगदी आणि समृद्धी ठेवायची असेल तर पहा मैत्रिणी, हा उपाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला पिंपळाच्या पान घेऊ घ्यावे लाग घ्यावं लागते. पहा, हा द्वितीय तिथी दिवस आहे म्हणून तुम्ही या दिवशी पिंपळाच्या झाडाच्या पान तोडू शकता. तसेच जर तुम्ही शिव रविवार आणि द्वितीय तिथी हा महा महासंघात हा उपाय केला तर तुम्हाला या उपायाच्या चौपट फळ मिळतो. तर सर्वप्रथम तुम्हाला एक पिंपळाचं पान घ्यावं लागतं आणि त्याच्याबरोबर थोडंसं मध घ्यावं लागतो. त्याच्याबरोबर तुम्हाला सात दाणे म्हणजे सात अक्षर घ्यावं लागतील, जे कुठूनही तोंड नाही. त्याच्यासोबतच तुम्हाला एक चिमूटभर काळे तीळ घ्यावं लागतील. तुम्ही अकरा काळे तीळ घेऊ शकता, एकवीस काळे तीळ घेऊ शकता, एकावन्न काळे तीळ घेऊ शकता. तुमच्याकडे जितके असेल तितके घेऊ शकता. पहा मैत्रिणी, सर्वप्रथम तुमच्याकडे असलेली पिंपळाच्या पान घ्या. तुम्ही पिंपळाच्या पानावर सात मणी मध लावावे. गुरु गुरुजींनी गुरुजींनी तिथे एक विशेष सूचना दिली आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही हे सात टिपके लावत लावल लावला तेव्हा तुम्ही तुमच्या विशेष इच्छाच्या मानसिक विचार केला पाहिजे. आता मैत्रिणी, तुम्ही तुमच्याकडे असलेली सात तांदूळ त्याच्या पिंपळाच्या पानावर ठेवला जाईल. जेव्हा तुम्ही पिंपळाच्या पानावर सात तांदूळ ठेवता तेव्हा तुम्ही तुमच्या नाव आणि गोत्र मानसिक रीती त्या जपली पाहिजे. आता या पिंपळाच्या पानावर एक चिमूटभर काळे तीळ ठेवा. आता हे पिंपळाच्या पान दोन्ही हातात धरून तुम्ही तुमच्या संपूर्ण घरात प्रत्येक कोपऱ्यात आणि प्रत्येक खोलीत फिरली पाहिजे. बाथरूम आणि टॉयलेट सोडून ओम नम ते शौचालय सोडून ओम नमो ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र सतत जपत राहा. आता मैत्रिणी, तुम्ही हा पिंपळाच्या पान घेऊन थेट तुमच्या गा गंतव्यस्थानावर जावा. तुमच्या तुमच्या नाव आणि गोत्र म्हणत आणि तुमच्या विशेष इच्छा व्यक्त करता. हे पिंपळाच्या पान तलावा ज तळा पाण्यावर तळा त तलावाजवळ कोणतेही वाहता पाण्यात तला तरंगाव तरंगवले पाहिजे. मैत्रिणी, गुरुदेव देवांनी स्पष्ट केलं आहे, जर तुमच्या घराजवळ नदी, तळे किंवा तलाव नसेल तर तुम्ही पिंपळाच्या पान पिंपळाच्या झाडाखाली किंवा बेलपत्राच्या झाडाखाली ठेवू शकता. तिथेच तुम्ही तुमचे नाव आणि गोत्र म्हणलं म्हणावे आणि तुमच्या इच्छा व्यक्त करून घरी परतावे. गुरुजींनी सांगितले आहे की पौष महिन्याच्या दुसऱ्या रविवारी एकवीस डिसेंबर रोजी जे कोणी हा उपाय करेल त्यांच्या सर्व इच्छा आपले भगवान शिव शिव स्वतः पूर्ण करतील. आता मैत्रिणी, आणखी एक विशेष उपायाबद्दल जाणून घेऊया. उपायाद्वारे तुमच्या घरात खूप शांती, समृद्धी आणि संपत्ती नेहमीच वाढेल. तुमच्या दु दुर्दैव दूर होईल. दूर देवी लक्ष्मी तुमच्यावर नेहमीच प्रसन्न राहतील. हा उपायासाठी तुम्हाला तीन देवी दिवे घ्या घ्यावं लागतील. पहा, पहिला दिवा गोल वातीचे आहे तुमच्या, त्यात शुद्ध गाईच्या तूप ओतावे लागतो. इतर दोन दिवे लांब वातीच्या बनवलं बनवायच्या आहेत आणि या दोन्ही दिव्यामध्ये तुम्ही शुद्ध गाईचे तूप वापरावे लागतील. म्हणून तुम्हाला गोल वाती असलेली एक दिवा आणि लांब वाती असलेली दोन दिवा त्यावर तुक त्यावर करावे लागतील. गुरुदेवांनी माहिती दिली आहे की जर तुम्ही पिठापासून दोन लांब वातीचे दिव दिवे बनवलं तर तुम्हाला सहा पाट पटीने फायदा मिळतील. जर तुम्ही पिठाचा दिवा बनवू शकता न बनत नसेल तर तुम्ही मातीचा दिवा वापरू शकतात शकता शकता आहे. जर तुम्ही मातीचा दिवा बनवला तर तुम्हाला चार पट्टी फायदा मिळतो. आता मैत्रिणी, तुम्हाला हे दिवे लावायच्या गरज नाही. प्रथम तुम्हाला दिवा तिन्ही दिवा आणावे लागेल. तुम्हाला हे दिवा लावावे लागतील. पौष महिन्याच्या दुसऱ्या दिवशी रविवार एकवीस डिसेंबर रोजी बेलपत्राच्या झाडाखाली हे दिवे लावावे लागतील. आता तुम्हाला सर्वात आधी बेलपत्राच्या झाडाखाली गेला गोलवातीचा दिवा लावला लावावे लागतील. दिवेखाली तांदूळाच्या दोन आधार म्हणून ठेवावे लागतील. प्रथम बेलपत्राच्या झाडाखाली गोलवातीचा दिवा लावावे लागते उ लागते. दोन दिवे घरी आणावे लागतील. जेव्हा तुम्ही तुमच्या घरात प्रवेश कराल तेव्हा तुमच्या उजवीकडे लांब वातीचा दिवा लावावा. म्हणजेच जेव्हा तुम्ही मुख्य प्रवेशद्वारातून प्रवेश कराल तेव्हा तुमच्या उजवीकडे लांब वातीचा दिवा लावावे. तुम्ही हे करायचे हवे. ह्या दिवेखाली काहीतरी आसान म्हणून ठेवू आणि तुमच्या घरातली मंदिराच्या देवी लक्ष्मी समोर तिसरा दिवा लांब वातीचे असेल तेव्हा लावावे. वाती वाती उत्तराकडे तोंड करून ठेवावे हे लक्षात ठेवा. गुरुदेवांनी सांगितले आहे. जे काही जेव्हा तुम्ही जेव्हा तुम्ही बेलपत्राच्या झाडाखाली दिवा लावता तेव्हा देवी लक्ष्मी तिथे वास करेल.
मी
जर तुम्ही तुमच्या घरच्या मुख्य प्रवेशद्वारावर दुसरा दिवा लावत असला तर देवी लक्ष्मी तुमच्या दारात येईल. जेव्हा तुम्ही तिसरा दिवा लावा तेव्हा तुमच्या लक्ष्मी माताच्या घरात मंदिरात वास करेल. अशा प्रकारे तिन्ही दिवा विशेष उपाय देखील करावे. चला तर तिसरा महान उपायाबद्दल जाणून घेऊया. पहा, उपाय तुमच्या इच्छा देखील पूर्ण करेल. या उपायाखाली जर तुम्हाला घरी खरेदी करायची असेल, तुमच्या जीवनातल्या इच्छा स्थिती प्राप्त करायची असेल किंवा इच्छात नोकरी मिळण्याची असेल, तुम्ही काही या इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय करा. उद्या चंद्र उद्या चंद्र चंद्र महिन्यातला दुसरा दिवस असलेली तुम्हाला हा उपायाचा चौपट फायदा मिळतील. या उपायाखाली तुम्हाला तुमच्या घरातून तांब्याच्या भांड्यात सुद्धा पाण्याच्या एक भांडे घ्यावा लागते. याच्याबद्दल तुम्हाला एक चिमूटभर हळद लागेल. याच्याबरोबर तुम्हाला एक तांदूळाच्या दाणे किंवा संपूर्ण तांदूळाचे दाणे घ्यावे लागतील, जे अजिबात तोडून तोडलेले नाही पाहिजे, अखड अखट पाहिजे. या प्रकारे फुलं वापरू शकता, परंतु तुम्हाला एक लाल फुलं निवडावं लागते. प्रथम तुम्ही चिमूटभर हळद, तांदूळ, दोन दाणे लाल फुलं भांड्यात ठेवून आता तुम्हाला हे भांड्या दोन्ही हाताने धरून थेट तुमच्या ग ग गंतव्य स्थानावर घेऊन जावे. पिंपळाच्या झाडाखाली. लक्षात ठेवा मित्रांनो, उद्या रविवार द्वितीय तिथी पवित्र दिवस देखील आहे. तुमच्या नाही रविवार उपाय करा शकता तो. आणि तुम्हाला एक गोल वातीचा दिवा देखील आणावे लागते. मित्रांनो मैत्रिणी, प्रथम तुम्हाला हरी हर महादेव मानसिक स्मरण करताना हळूहळू पिंपळाच्या झाडाच्या मुळामध्ये शुद्ध पाण्याचे एक भांडे प्रकारे त्याच्या सर्व इच्छा पुष पौष महिन्यात पूर्ण होतील.
हे व्हिडिओ.
मैत्रिणी, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर असेच भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.